लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा एकत्रित स्नेह मेळावा आमदारांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते बापूसाहेब कवडे, उमेदवार डॉ.भारती पवार, माजी आमदार राजेंद्र देशमुख, माजी आमदार संजय पवार, भाजपचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, राजेंद्र पवार, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ अहिरे, तालुक्यातील महिलांचे खंबीर नेतृत्व सौ अंजुम कांदे, नितीन पांडे, सभापती अर्जुन पाटील, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पगारे, आनंद कासलीवाल, दत्तराज छाजेड, पंकज खताळ, मयूर बोरसे आदी उपस्थित होते. आमदार कांदे पुढे म्हणाले की आज आपण नाराजी दर्शवली तर याचा फायदा विरोधकांना होऊन ते नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीत आपल्या वरचढ होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून सध्या ही नाराजी दूर ठेवून एक दिलाने, एक मताने आणि एक विचाराने एक होऊन भारतीताईंना गेल्या वेळेपेक्षा सर्वाधिक मताधिक्य आपल्या मतदारसंघातून मिळवून देऊ आणि त्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद बसवू आणि मग आपली नाराजी त्यांना सांगू, असे भावनिक आवाहन त्यांनी केले.